Tarun Bharat अस्मितामध्ये मांडण्यात आलेल्या स्टॉल धारकांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या प्रदर्शनात खाद्यपदार्थांचे स्टॉल बरोबरच आरोग्य, बँकिंग, उपयोगी साहित्य, शोभिवंत दागिने, फर्निचर यासारखे विविध स्टॉल नागरिकांची गर्दी खेचत आहेत. स्टॉल धारकांना मिळालेल्या प्रतिसादाबद्दल त्यांच्यामधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. अशाच काही स्टॉल धारकांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया.
या स्टॉलला आम्हाला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे आणि आम्ही मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो, वुडनमध्ये कबर्ड्स पण करतो आणि स्टीलमध्ये पण cupboards, dining table, sofa set वगैरे सगळं तयार करतो आपण. आणि विथ आम्हाला बॉक्स टाईप कॉट म्हणा, हॉटेल, कॉलेज, स्कूल सगळ्याचे फर्निचर आम्ही तयार करतो. आम्हाला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. उद्यमाला मॅन्युफॅक्चरिंग करतो आम्ही आणि आमच्या फॅक्टरीचा ॲड्रेस आहे Mukesh Steel Industries, 701 Maharashtra Soap Compound, Udyambag, Belgaum.
Glamour Mafatlal हे एक मफतलाल जी 100 वर्षाची पिढी आहे त्याचं एक ब्रांच आहे, जे कुर्तीज, लेगिन्स आणि ह्याच्यामध्ये एक्सपर्ट आहेत. प्युअर कॉटन आणि लिनन आणि सगळ्यामध्ये कॉटन विकलं जातं आहे आणि 2 दिवसात आत्तापर्यंत तरी चांगला प्रतिसाद आहे. लोक यायलेत, बघायलेत, फील करायलेत. असंही बायकांना खरेदी करायला थोडं टाईम लागते म्हणून ते टाईम चाललं आहे. आमचा हा चांगला चांगला माल ठेवतो आम्ही, म्हणजे leggings, kurtis, frock style kurtis, long long dresses, ethnic wear, everything is there. आणि तरुण भारतने जे कार्यक्रम केला आहे अस्मिता, खरंच म्हणजे चांगलं एक आहे की असं बॅगावर व्हायला पाहिजे, ज्या बायकांसाठी स्पेशली व्हावं. Hats off to Tarun Bharat for organizing such things. Thank you.
आपलं हे स्टॉल आहे जे आहे ते बॉडी वर्क्स फिटनेस स्टुडिओ बेळगाव यांचं. ही एक लोकमान्याची शाखा आहे. आपली ही जिम एकदम बघितला तुम्ही, एक मल्टी युनिसेक्स जिम आहे, जिथे पुरुष आणि महिला दोघांसाठी जिम आहे, जिथे दोघं एकत्र वर्कआउट करू शकतात. आपली ही जिमची एक अशी एक खासियत आहे की इथे आपले तुम्हाला प्रोफेशनल ट्रेनर्स मिळतील. आपल्याकडे कार्डिओ सेशन घेतात, स्पोर्ट्ससाठी sessions, weight training, weight gaining याच्यासाठी खूप सारे सेशन्स असतात. त्याचप्रमाणे तुमचं डाएट, तुमचे वजन कमी करायचं, प्लस तुम्हाला डेली रुटीनला काम करायला जे एक्सरसाइज लागतात तेही आपले ट्रेनर्स तुम्हाला असं 1 to 1 sessions घेऊन तुम्हाला सगळे कळवतात. आपले जिम बाकी इतर जिमपेक्षा त्यांचे कॉस्ट खूप कमी आहेत. आणि गेले 2 दिवस आपले इथं आपण स्टॉल लावलेला आहे. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे.
श्री बम्यान स्टील फर्निचर ह्या आमच्या स्टॉलला खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे. आमच्या स्टॉलवरती sofa set, dining set, solar water heater, TV, fan भरपूर असे आयटम आमचे आहेत. त्याच्यामुळं लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. ह्या प्रदर्शनमध्ये आम्ही कस्टमरसाठी खास डिस्काउंट ऑफर ठेवला आहे. ह्या 2 दिवसामध्ये कोणी येऊन बुकिंग करेल त्यांना स्पेशल आम्ही डिस्काउंट देईल.
स्टॉलचं नाव युरेका फोर्ब्स. युरेका फोर्बमध्ये तुम्हाला ॲक्वागार्ड वॉटर प्युरिफायर मिळतील, व्हॅक्यूम क्लीनर मिळतील. नवीन आमचं एक प्रोडक्ट आलेलं आहे तुम्हाला, मॉप अँड वॅक म्हणून. आणि एक आमचं नवीन प्रोडक्ट आलं आहे तुम्हाला ॲक्वासॉफ्ट म्हणून, म्हणजे पाणी किती हार्ड असेल तर तुम्हाला सॉफ्ट देईल. तर कालपासून आज रिस्पॉन्स चांगला आहे.
ಅಲ್ಲಿ ಅಂಗಡಿ ಅದ ರೀ ನಮ್ದು, ಮನೆಯಲ್ಲೇನೆ ಅಂಗಡಿ ಅದ ರೀ. ಮತ್ತು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕಾಟನ್ ಮತ್ತು ಇದು ಪಾಲಿಸ್ಟರ್ ಸಾರಿ ಮತ್ತು ನೌವಾರಿ ಎಲ್ಲ ಥರದ ಸೀರೆ ಸಿಗ್ತಾವೆ ರೀ.
स्टॉल नंबर 9 सिल्क लाइन, हमारा शॉप शाहपुर में है। We are having the all designer collection, linen का है, कॉटन है, सिल्क है, प्योर सिल्क, भागलपुर सिल्क सब है। 2 दिन में रिस्पॉन्स अच्छा है हमारा।
माझ्या स्टॉलचं नाव आहे शीतल्स का American diamond and oxidise jewellery. तर माझ्या स्टॉलवरती हा हे तुम्ही बघता, these are onyx beads, ह्याला ऑनेक्स बीड्स म्हणतात. हे पूर्ण जे व्हरायटी आहे माझ्याकडे हे हँडमेड ज्वेलरी आहे आणि हे पण ऑक्सिडाईज पण जे ज्वेलरी आहे ते सगळं हँडमेड आहे. प्युअर ब्रासच्या पण ज्वेलरी आहेत माझ्याकडे आणि फार चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, पण I am sure की उद्या अजूनच जास्ती चांगलं होणार आहे.
आमचा शहापूर खडेबाजार सराफ गल्ली येथे Harmony Platina by Harmony Infra हा प्रोजेक्ट आत्ता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे आणि या प्रकल्पामध्ये 2 BHK, 3 BHK flats available आहेत. बुकिंग हे जोरात चालू आहे. आता पुढील वर्षाच्या 2020 साली आपण मार्चपर्यंत याचं पझेशन देतो आहे आणि याच्यामधले जे स्पेसिफिकेशन्स आहेत, हे स्पेसिफिकेशन ह्या आपण हाय एंड स्पेसिफिकेशन देतो आहे आणि याच्यामध्ये कमर्शियल आणि रेसिडेन्शियल ह्या दोन्ही आपण त्याच्यामध्ये विक्री करतो आहे. या प्रदर्शनामध्ये भाग घेतल्यानंतर ह्या प्रकल्पाला आम्हाला भरपूर रिस्पॉन्स मिळाला, भरपूर इन्क्वायरी झालेल्या आहेत. त्या इन्क्वायरीचं कन्व्हर्शन आता चालू आहे आणि ह्या 2 दिवसात त्याचे कन्व्हर्शन होतील आणि ह्या पुढील राहिलेल्या 2 दिवसामध्ये सुद्धा भरपूर रिस्पॉन्स मिळेल असं आमची आशा आहे.
नाव आहे श्री अँटिक ज्वेलरी. मी 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेडचं सगळं हे विकते आणि सगळे अँटिक पीस माझ्याकडे मिळतात. सगळे एकदम चांगलं क्वालिटीचं आहे सगळं सामान माझ्याकडं आहे. ते बेंटेक्स वगैरे काही ठेवत नाही. माझ्या सगळ्या प्रोडक्ट्समध्ये कॉपर बेस आहे, त्याच्यावर सोन्याचं पाणी दिलेलं आहे.
ज्वेलरी आहेत, बॅग्ज आहेत, नंतर बँगल्स वगैरे, हे टिकलीच आहेत, एवढे व्हरायटी आहेत. तिचे एक इरकली साडी आहे, त्यात बॅग्ज आहेत आणि तिचे कागदापासून बनवलेले आयटम्स आहेत, ते खूप छान आहेत. हां, चांगला होता रिस्पॉन्स.
मी अस्मिता महोत्सव या एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावलेला आहे आणि इथं जे मिळालेला जो रिस्पॉन्स आहे, आम्ही स्टॉलमध्ये आटा चक्की, घरगुती आटा चक्की, त्यानंतर घरगुती तेलाचा घाणा आणि त्यानंतर इकॉनॉमिकली म्हणजे आपल्याला कमीत कमी फॅनच्या किमतीत मिळणारे कूलर आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत.
यासाठी लोकांचा प्रतिसाद आपल्याला अत्यंत चांगला मिळत आहे. तरुण भारतला माझी एक विनंती आहे की त्यांनी आमच्या सगळ्या छोट्या उद्योजकांना जर त्यांनी आम्हाला एक व्यासपीठ निर्माण करून दिलं तर आमच्या व्यावसायिकांचा एक फायदा होऊ शकतो. प्रतिसाद अत्यंत चांगला आहे आणि एक रिस्पॉन्स आम्हाला चांगला मिळाला आहे.
ಪದ್ಮಾ ಎಂಟರ್ಪ್ರೈಸಸ್. ನಮ್ದು ಸ್ಟಾಲ್ ಕಾಸ್ಮೆಟಿಕ್ ಸ್ಟಾಕ್ ಅದ ರೀ, ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಕಾಸ್ಮೆಟಿಕ್ಸ್ ಅದ ರೀ. ಆಕ್ಸಿಗ್ಲೋ, ಶಗುನ್, ಕ್ರೋಮಾ ಅಂತಿದೆ. ಈ ಥರ nail paints, eyeliner, foundation, facial kit ಎಲ್ಲ ಬರ್ತಾವೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲೆಲ್ಲ ನಾವು ಸ್ಟಾಲ್ ಇಟ್ಟಿದ್ದು ನಮ್ಗೆ ತುಂಬ ಅನುಕೂಲ ಆಗ್ಯದ ರೀ. ಮತ್ತು ಚಲೋ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್, ಫೀಡ್ಬ್ಯಾಕ್ ಚಲೋ ಬರ್ತಾ ಇದೆ.
This is my stall, Zisa Dresses, and we have Kashmiri designer dress materials. We have kurtis, we have designer kurtis, cotton kurtis, then regular cotton dresses. Then we have palazzo pants. This is all variety we have. Nighties we have. Today we had a good response.
माझ्या स्टॉलचं नाव पुरातन आहे. That is exclusive antique आणि टेम्पल ज्वेलरी. माझ्याकडे सगळे फुल टेम्पल ज्वेलरीचं कलेक्शन आहे with matte finish, gold finish आणि stone finish, means that is called charcoal finish, dark फिनिशमध्ये येते ते. बँगल्स आहेत, नेकलेसेस आहेत, चोकर्स आहेत, खूप व्हेरायटी आहे. एनी टाईप, पण सगळं अँटिकमध्येच, स्टोन वगैरे नाही आहे. मीडियम आहे. काल थोडं मीडियम होता, आज बरा आहे.
स्टेशन म्हणून आमच्या स्टॉलचं नाव आहे आणि विक्री आम्ही काही तशी करत नाही आहे, पण मला खेळातून शिक्षण हे प्रमोट करायचं आहे आणि त्याच्यासाठी हे खेळ खेळायला ठेवलेले आहे आणि सॅम्पल म्हणून आम्ही नुसते एक दोन खेळ त्यांना देतोय, विकतोय. आणि मुख्य माझं इंटेन्शन त्यांना शिक्षण म्हणजे खेळातून शिक्षण आणि आईवडिलांनी मुलांना शिकवावं, हे माझं इंटेन्शन आहे. काय आईवडिलांनी मुलांना शिकवत नाहीत हल्ली आणि त्यांच्यात बॉन्डिंग निर्माण व्हावं.
वन और चटनी आइटम्स है सब, सिंगा चटनी, स्पाइसी चटनी, गुरल चटनी, सब चटनी, 8 टाइप चटनी है और बाजरे का रोटी और मसाला मिर्ची है। वो 2 दिन का अच्छा सेल है हमारा।
And my products are Kalamkari and Jodhpuri. Specialty of the my stall is. And 2 days, from 2 days it's very good. And working with Lokmanya and Tarun Bharat, I was as an assistant manager for Lokmanya also. But working with Lokmanya and Tarun Bharat is very good experience for me from past 5 years.
नारी कलेक्शन आमच्या स्टॉलचं नाव आहे आणि आम्ही दोघींनी मिळून हा स्टॉल केला आहे. त्या कुर्तीज, लेगिन्स, जीन्स हे करतात. मी नऊवारीसाठी स्पेशली सगळे नऊवारीचे पॅटर्न ठेवलेत. आणखी माझे केक क्लासचे वगैरे ॲडव्हर्टाईज. छान रिस्पॉन्स आहे, छान आहे.
म्हणजे कलेक्शन आहे माझं कुर्तीचं. कालपासून रिस्पॉन्स मस्त आहे, एकदम छान आहे. माझं कुर्तीजमध्ये व्हरायटीज आहेत, म्हणजे डिझायनर गाऊन्स आहेत, वेस्टर्न आउटफिट्स आहेत आणि कुर्तीजमध्ये रिजनेबल रेटमध्ये आहेत माझे आणि छान आहे रिस्पॉन्स खरं.
मी आता गेली 10 वर्षे स्टॉल करते.
आणि माझ्याकडे सगळ्या वस्तू म्हणजे गॅरंटीड येणार. ज्या आपल्या पारंपरिक ज्या वस्तू आहेत, ज्या म्हणजे बुगड्या, ठुशी, नथ, हे सगळं म्हणजे माझ्याकडे मिळू शकतं. आणि इथला एक्सपिरियन्स म्हणजे खूपच छान आहे. म्हणजे तरुण भारतनी जे आमच्या महिलांसाठी म्हणून जो अस्मिताचं हे केलेलं आहे यांनी, त्याच्यामुळे आम्ही सगळे खूप म्हणजे आनंदित आहे आणि खूप छान रिस्पॉन्स मिळत आहे.
मेरा निकी क्रिएशंस बैग है, मैं ऑनलाइन करती हूँ फ्लिपकार्ट और अमेज़ोन पे, और अभी जस्ट 6 मंथ्स बैक स्टॉल्स पे करना स्टार्ट किया है। हम बैग्स मैन्युफैक्चर करते हैं, सब बैग्स, और बहुत अच्छा था क्राउड, बहुत अच्छा रिस्पांस दे रहा है। सिंस tarun bharat के हैं तो एडवर्टाइज का कुछ प्रॉब्लम ही नहीं है, so free flow of audience है.
माझं ज्वेलरीचं आहे, मी मुंबईवरनं आणते. लास्ट 6 मंथ्स आम्ही स्टॉल सुरुवात केलेली आहे आणि रिस्पॉन्स खूप 2 दिवसात चांगला होता.
सावली कलेक्शन्स सेलिंग करतोय आम्ही, कुर्ती सेलिंग, आणि खूप छान प्रतिसाद होता आमचा इथे. Ladies kurtis, leggings, jeans, T-shirts, western wear, western outfits, all type of ladies garments.
Krishna enterprises आमच्या याचं आणि चुरणगोळी, बडीशेप आहे, सेंटेड सुपारी आणि सुपारी, ड्रायफ्रूट्स आहेत. हा चांगला बरा होता.
अक्षय होम प्रोडक्ट्स स्टॉल माझा. सगळे घरगुती केलेले होम प्रोडक्ट्स आहेत माझे. चटण्या, लोणची, मसाले, पापड, फराळाचं सगळं आहे आणि तिखट वगैरे, आणि रिस्पॉन्स चांगला आहे. आज कालच्यापेक्षा आज छान आहे रिस्पॉन्स.
नमस्ते, माझं स्टॉलचा नंबर आहे 29 आणि नाव आहे Angels Beauty Parlour and Cosmetics. इथं मी ऑफर्स ठेवले, स्पेशली 4 दिवसासाठी मी ऑफर्स ठेवले. त्याच्यामध्ये 250पासून ऑफर्स आहे. जे तुम्हाला पार्लरला आलं की 400 रुपये पडणार, ते तुम्हाला इथं 250पासून मिळणार आहे. इथं 3000पर्यंतचे जे ऑफर आहे ते तुम्हाला 2000पर्यंत मिळणार आहे. आणि परत तुम्हाला इथं एक लकी हंडी म्हणून एक बॉक्स मिळणार. त्याच्यामध्ये तुम्ही 20 रुपये देऊन एक चीट उचलायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला काही येते ना, म्हणजे काही येऊ शकते, आयब्रो धरून फेशियलपर्यंत काही येऊ शकते, पण तुम्हाला असं खाली काही नाही मिळणार, काय ना काहीतरी त्याच्यातून मिळणारच. हे तुम्ही एक यूज करू शकता. माझं फर्स्ट टाईम मी स्टॉल घातले, खूप छान एक्सपिरियन्स होता. मी असं म्हणजे वाटलं नव्हतं मी एवढं छान अनुभवेन, पण चांगला रिस्पॉन्स होता.
आमचं शीतल महिला गृहउद्योग आहे आणि आता 2 दिवस झाले आमच्याकडे सगळं भाकरवडी आहे, शंकरपाळी आहे, सोयास्टिक आहे, करदंट आहे, चिवडा आहे आणि जे दिवाळीमध्ये, नागपंचमीमध्ये जेवढे फराळ बनतात ना, ते आमच्याकडे सगळे अवेलेबल आहेत. आणि आता इथं 2 दिवस आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला.
नमस्कार,
आम्ही इथं जो स्टॉल मांडलेला आहे तो उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स म्हणून कोकण भागातले जे प्रोडक्ट्स आहेत ते बेळगावकरांना मिळावेत म्हणून हा स्टॉल घातलेला आहे. आणि गेल्या 2 दिवसामधून अस्मिता महोत्सवामधून आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला आहे. कोकणामधील जवळजवळ 150पेक्षाही जास्त पदार्थ माझ्याकडे इथं विक्रीला आहेत. त्याचबरोबर कोकणामधली सावंतवाडीची प्रसिद्ध अशी खेळणी आहेत, देवगडचा हापूस आंबा आहे, त्याबरोबर लोणचं, पापड, मसाला, बरेचसे पदार्थ आहेत कोकणामधले. आणि लोकांची सोय व्हावी म्हणून हा स्टॉल आम्ही इथं उपलब्ध केलेला आहे. वर्षभर माझ्याकडे हे प्रोडक्ट्स बेळगावमध्ये अवेलेबल असतात. हरिमंदिरच्या बाजूला माझं दुकान आहे उत्कर्ष प्रोडक्ट्स म्हणून. फणस भाजी, केळफूल भाजी, सुरण भाजी, त्यानंतर आमरस, हे सगळं मिळतं आहे. तर लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
33 राखी डेको आणि बेबी केअर आहे. बेबी केअर आम्ही आत्ता स्टार्ट केलं आहे, म्हणजे बेबी सिटिंग आहे ते ॲक्च्युली भाग्यनगर 7th क्रॉसला आणि ते टेक्स हेवी असणार आहे. प्लस आमच्याकडे हे सगळे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत जे सगळे हँडमेड आहेत, म्हणजे की होल्डर्स आहेत, वॉल पीसेस आहेत, वॉल क्लॉक्स आहेत. आणि स्पेशालिटी आमच्या स्टोअरची आहे हे टायर सिटिंग. हे टायर कार टायरपासून आम्ही सिटिंग बनवलं आहे आणि कार टायरपासून टिपॉय बनवलेला आहे. म्हणजे तुम्ही जर आम्हाला टायर दिलेत तर आम्ही त्याच्यापासून हे बनवून देतो तुम्हाला. आणि ह्या 2 दिवसात आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे, ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे. स्पेशली टायर फर्निचरसाठी खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला.
मैं टप्परवेयर और कोकण सिंदूर का आइटम रखी हूँ. टप्परवेयर में बॉटल्स, टिफिन्स और स्टोर करने के लिए डिब्बे सभी है, टिफिन बॉक्स वगैरह है. और कोकण सिंधुदुर्ग में खाजे, मालवनी मसाला, अमशोल और कोकम शरबत, मैंगो शरबत. रिस्पॉन्स अच्छा है बहुत.
दानू क्रिएशन करके हमारा स्टॉल का नाम है and my speciality is puja thali varieties and 2 दिन में अच्छा क्राउड जमा था and the response was also good.
पे इमिटेशन ज्वेलरी मिलता है, जैसे rings, earrings, oxidise earrings and sets. यहाँ पे आप देख सकते हो सेट्स वगैरह है और ब्राइडल ज्वेलरी भी रेंट पे हम देते हैं. Thank you.
हमारा मैंडेला कॉटन स्कार्फ्स करके स्टॉल है. हम लोग ऐसे विमेन जो स्कार्फ बांधते हैं ना, स्टोल, तो उसको हमने रेडीमेड बना दिया है. वो ऐसे ऐसे आता है, तो it is easy to wear, तो वो जल्दी से पहन सकते हैं. तो वो और वो कॉटन का भी है, तो वो गर्मी भी नहीं लगता है और वो फटाफट बांध के जा सकते हैं, अपना टाइम सेव कर सकते हैं. तो ये हमारा प्रोडक्ट है.
हाँ, रिस्पॉन्स अच्छा था. कल से आज बेहतर था एंड we are hoping कल संडे है तो और ज़्यादा रिस्पॉन्स आएगा और हमारा सेल्स ठीक है, we are satisfied. Thank you.
Okay, Anju touch shop और मैं खुद ही अंजू हूँ और मेरे पास जो वैरायटी है वो है ये गुजरात से bandhani dupatta in silk. Then I have got Jaipuri kurtis, chiffon dupattas, phulkari, Banarasi dupatta from Banaras, tissue dupattas, I have Leheria dupattas from Rajasthan, and again I have Phulkari. This has got full of embroidery, and these all are from the villages of Punjab, Gujarat and Rajasthan. There's nothing made in factories. It's all made in the villages, the ladies who work in the house.
ನಾವು Prakash Pashapuram silk manufacture, silk sari manufacture ಮಾಡ್ತೇವೆ ನಾವು. Narayanpet, Paithani, Kanchi, silk brocade सगळ्या व्हरायटी आहे आमच्याकडं. सॉफ्ट सिल्क काय पाहिजे ते सगळं मिळते आमच्याकडं.
माझं Get Gorgeous a complete lady store म्हणून शॉपी आहे शांतीनगर ठिळकवाडीला. आम्ही इकडे रॉ मटेरियल जे घर बसल्या बसल्या लेडीज आहेत, जे सिल्क थ्रेड ज्वेलरी बनवतात किंवा ऑक्सिडाईज ज्वेलरी बनवतात, त्यांना आम्ही रॉ मटेरियल होलसेल दरात सप्लाय करतो. आणि माझं शॉप आहे, मग तिकडे पण त्यांनी येऊन घेऊ शकतात. आणि रेस्पॉन्स छान आहे. फर्स्ट टाईम आम्ही इकडे स्टॉल घातलेला आहे आणि खरं म्हटलं तर पूर्ण पैसा वसूल शो आहे आमचा.
आमचं बेकरीचं नाव आहे जगन्नाथ बेकर्स, जगन्नाथ बेकर, जगन्नाथ केकेज. आज इथं मराठीच्या ह्याच्या तरुण भारतच्या वतीनं जे अस्मिता हा जो एक इव्हेंट ठेवला आहे, त्यांच्या याच्या माध्यमातून आपण इथं केकचा एक स्टॉल लावलेला आहे. इथं आमच्याकडं spicy cake, rum cake, lava cake, परत ब्राउनी, परत कोल्ड केकमध्ये बदाम थंडाई केक फ्लेवर, परत मूसमध्ये आहेत. मग मूसमध्ये एक 4-5 व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर आपलं ब्लॅक फॉरेस्ट, व्हाईट फॉरेस्ट, परत गुलकंद फ्लेवर, असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये केक देऊ शकतो आपण. तरी इथं स्टॉल घातल्यापासून रिस्पॉन्सही उत्तम आहे. असं अनेकदा हे करत जावं असं बेळगावच्या लोकांना, म्हणजे जे सर्वसाधारण लोक आहेत त्याच्या स्टॉल्ससाठी जिथं आहेत घेतात तिथं भाडे वगैरे जास्त असल्यामुळं कोण इच्छा असली तरी करू शकत नाही. हे तरुण भारतच्या वतीनं जे इथं स्टॉलचं एक आम्हाला ॲडव्हान्टेज मिळालं आहे, त्याच्यासाठी आम्ही तरुण भारतचे आभार मानत आहे आणि धन्यवाद मानत आहे.
Mango flavour, pineapple and black forest इथे ठेवलेले आहेत. स्लाइस केक आहे, फ्रूट सॅलड ठेवलेलं आहे. आणि कालच्यापेक्षा आज थोडा रिस्पॉन्स चांगला आहे, कारण काल थोडी गर्दीही कमी होती, त्या मानाने आज चांगला आहे.
आणि आपके भेल, शेवपुरी, दहीपुरी, जिगळी, खास जिगळी आणि तुमचे सांडगे आणि लसूण चटणी. Response is okay, good response. I put for the first time in your Tarun Bharat, but the response is good. I am hoping a better response tomorrow because tomorrow is a Sunday, no? So I am.
आज आम्ही ह्या एक्झिबिशनमध्ये नवीन नवीन पदार्थ जसं फायर पिझ्झा ठेवलेला आहे, मोमोज ठेवलेले आहेत, त्याच्या अतिरिक्त burger, rolls, puff, eggless pastries ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये काल आणि आज भरपूरच चांगला रिस्पॉन्स होता. भरपूर सारे कस्टमर्स येऊन स्टॉलला व्हिजिट केले आणि एक चांगला बिझनेस होता त्याच्यामध्ये.
चॉकोबार, कप, कोन सर्व प्रकारचे आहे मिळतात.
कालच्यापेक्षा जरा जास्त चांगले झालं, हे झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा होता उद्या होईल आता.
माझं ऑफिस क्रोमा इन्फोटेक म्हणून आहे आणि आम्ही CCTV, alarm system, EPBX, networking, face आणि biometric attendance device plus mobile jammer, mobile booster, school, colleges, ऑफिसेसमध्ये आम्ही कवर करतो. कम्प्लीट कमर्शियल, डोमेस्टिक दोन्हीला यूज होतात. आणि हा अस्मिता असा एक प्लॅटफॉर्म नवीन आलेला आहे बेळगावमध्ये. खूप अतिसुंदर रीतीने त्याला करून त्याच्या बिझनेस वतीने प्लस वुमन्स आणि लेडीज त्यांना तरी एक नंबरचं त्यांना पुढं येऊन आपलं एक काय करू शकतात, डिस्प्लेवर काय होऊ शकते, बिझनेस काय होऊ शकते, कसं आम्ही गेन व्हायला पाहिजेत मार्केटमध्ये, काय लेडीजचे इम्पॉर्टंट आहे, तुम्ही सगळं पुश करू शकता. हे अस्मिता अजूनही पुढं डबल जाणार आहे, आम्हाला खात्री आहे. कस्टमर रिस्पॉन्स एक नंबर आहे, जबरदस्त आहे. आम्ही खूप इथं स्टॉल घालून खूप बेनिफिटेड झालेला आहे 2 दिवसातच. अजून पुढे 2 दिवसात चांगला रिस्पॉन्स येणार आहे, याच्या 100% गॅरंटी आहे.
आपण ओरिफ्लेमचा स्टॉल लावलेला आहे. हे इंटरनॅशनल कंपनी आहे. 2 दिवसाचा रिस्पॉन्स हा चांगला होता. आज तर खूप रश होती, तो we couldn't tackle, पण बरं झालं. हे कॉस्मॅटिक्स प्रोडक्ट्स आहेत. ह्याच्यामध्ये स्किन केअर प्रोडक्ट्स भेटतात, हेअर केअर प्रोडक्ट्स भेटतात, बॉडी केअर प्रोडक्ट्स मिळतात, परफ्युम्स असे अवेलेबल प्रोडक्ट्स आहेत.
महिलांनी तयार केलेल्या गृह उद्योगांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी tarun bharat अस्मिता महोत्सवाचे आयोजन केले आहे. यामध्ये 48हून अधिक स्टॉलची संख्या आहे. बेळगाव बरोबरच कोल्हापूर व गोवा येथील नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट दिली आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.